आहे किंवा
जे काही धक्कादायक माहिती राहुल गांधी यांनी जनतेसमोर आणली आहे, ती माहिती बघून अक्षरशः शर्मेनी लाज मान खाली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये इलेक्शन कमिशनला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे, कारण का लोकशाही टिकवण्यासाठी आणि लोकशाहीमधला परिवर्तनाचा जो भाग असतो तो अबाधित राखावा म्हणून स्वतंत्र संविधानाने निवडणूक आयोगाला स्वातंत्र्य दिलं. त्या स्वातंत्र्याचं म्हणजे पार गुलामीकडे झुकले ते. आणि सुरुवात कधी झालं तर निवडणूक आयोगाचा जो चीफ इलेक्शन कमिशनर आहे, मुख्य निवडणूक अधिकारी आहे, भारताचा मुख्य निवडणूक, ही निवडण्यासाठी जी समिती होती त्या समितीमध्ये आधी चीफ जस्टिस ऑफ इंडिया, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते या तिघांनी बसून ठरवायचं होतं. हे आपल्याला गैरसोयीचं होईल म्हणून लोकसभेमध्ये कायदा बदलण्यात आला आणि कायदा बदलून मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाला या समितीतनं बाहेर काढलं आणि कॅबिनेटचे 2 मिनिस्टर आणि विरोधी पक्षनेते म्हणजे 2 विरुद्ध 1 कॉम्प्रोमाइज इलेक्शन कमिशनर येणार. आणि हे ज्यांच्या कार्यकाळात झालं ते राजीव कॉम्प्रोमाइज इलेक्शन कमिशनर होते. मी आजपासून 7 महिन्यापूर्वी प्रश्न विचारला होता की महाराष्ट्रात 76 लाख रुपये वाढली कुठनं, कशी आणली? मला अनेक मतदारसंघात संघ माहिती आहे ज्याच्यातल्या पडलेल्या उमेदवारांनी छाननी केली आहे मतदारांची, आणि ती मतदारांची छाननी केल्यानंतर हे निदर्शनास आलंय की मतदार जागेवरच नाही आहेत. आत्ता जे राहुल गांधी दाखवत आहेत, वडिलाचं नाव ABCDEF, वडिलांचं नाव HIGK, DILF, house number 0, एका माणसाने लखनौ, बांगलोर, महाराष्ट्र, एक माणूस 5-5 राज्यामध्ये जाऊन मतदान करतो. आणि म्हणून निवडणूक आयोगाला माहितीच द्यायची नव्हती आणि माहिती देतच नव्हते. गुप्त आहे, गुप्त आहे, गुप्त आहे. अरे पब्लिक डॉक्युमेंट आहे, मतदान कोणी केलं हे आम्हाला कळलं पाहिजे. त्यांना मतदान कोणी केलं हे सांगायचंच नव्हतं आणि म्हणून त्यांना सीसीटीव्ही पण दाखवायचे नव्हते, कारण का सीसीटीव्ही मध्ये चोऱ्या पकडल्या जातील. आणि एक चेहरा नोट झाला की आजकाल तो गुगलवर टाकला की तो कुठे कुठे चेहरा आलाय 2 मिनिटात पकडला जातो. म्हणजे धक्कादायक बाब आहे की इलेक्शन कमिशन हेच मुलां गुलाम झाले आणि ह्याच्यात कोण काही करू शकणार नाही, जनतेलाच उठाव करावं लागेल. जसं राहुल गांधींनी सांगितलं की एक 60-70 जागांची हेराफेरी केली आहे, त्या 60-70 जागांची हेराफेरी केली नसती तर 2024ला गव्हर्नमेंटच वेगळं आलं असतं. आणि हीच गोष्टी महाराष्ट्रात झाली. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण निवडणूक प्रक्रिया कॉम्प्रोमाइज झाली, संपूर्ण निवडणूक प्रक्रियाच कॉम्प्रोमाइज झाली आणि ह्याच्या पुढेही तेच होणार आहे.
ह्याच्या पुढेही तेच होणार आहे. जोपर्यंत जनता उठाव करत नाही, जोपर्यंत निवडणूक प्रक्रियाच बदलवत नाहीत, जोपर्यंत सुप्रीम कोर्ट ह्याच्यात लक्ष घालत नाही, कुणाकडनं न्यायाची अपेक्षा करायची? सर्वोच्च न्यायालय जर न्याय देणार नसेल, सर्वोच्च न्यायालय न्यायदानात लक्ष देणार नसेल, तर न्याय मिळणार कसा? भारतातली लोकशाही संपली असं आज जग म्हणेल, जग. कारण का राहुल गांधींनी नुसतं आरोप नाही केलेत, त्यांनी अख्खी यादी पुराव्यानिशी समोर आणली आहे. पूर्ण अभ्यास करून नावासकट त्या माणसाने कुठे कुठे मतदान केलं, त्या मतदानाचं नाव सांगत, आदेश श्रीवास्तव, क्या नाम है, आदेश श्रीवास्तव नावाचा एक मतदार त्यांनी पकडलाय. एक 70 वर्षाची म्हातारी फर्स्ट टाइम वोटर म्हणून आली आहे वोटर लिस्टमध्ये, 70 वर्षाची म्हातारी. काय टिंगलटवाळी करताय यार लोकशाहीची. आणि महाराष्ट्रातली जी सरकार पाडली गेली आणि त्याच्यानंतर त्यांना वाचवण्याचं जे काम केलं ते ह्याच इलेक्शन कमिशन. आणि तेव्हाही इलेक्शन कमिशनर हेच होते, राजीव. आम्ही तेव्हाही सांगत होतो की इलेक्शन कमिशनर चुकीच्या मार्गावर जात आहे, हे संविधानाशी खेळतायत, हे लोकशाहीशी खेळतायत. पक्षांतर कायदा, 10 शेड्यूल पार धुळीला म्हणजे गटारात फेकून दिलं, पर्यायाने संविधानाला पायदळी तुडवलं. आता तरी डोळे उघडतील तर नशीब.
सर, राहुल गांधी यांनी अनेक प्रश्न विचारले होते, मात्र जे निवडणूक आयोग आहे ते त्यांच्यावरच ताशेरे ओढताना पाहायला मिळत होतं.
निवडणूक आयोग कोणावरही ताशेरी ओढू द्या. आज निवडणूक आयोगाचा अक्षरशः नागडं करून टाकले, नागडं, पुराव्यासकट नागडं केलंय. 70 मिनिटाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पुरा एक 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 पुरावा समोर आणलाय आणि कशा तुम्ही सीटा पाडल्या आणि कसं इलेक्शन कमिशनच्या मदतीने सीटा जिंकवल्या हे त्यांनी समोर आणलं. आणि म्हणून इलेक्शन कमिशन सीसीटीव्ही देत नाही, इलेक्शनची लिस्ट देत नाही, वोटर लिस्ट देत नाही. का देत नाही? पब्लिक डॉक्युमेंट आहे ना. शेवटच्या टप्प्यामध्ये 15% मतदान वाढतं, असं वाढू शकतं काय हो? आम्ही पण आहो ना, 40-40 वर्ष निवडणूक रिंगणात आहोत ना आम्ही, आम्हाला समजत नाही का काय होतं? आणि मी हे हारलो म्हणून बोलत नाही, मी 1 लाख मतांनी जिंकलोय. पण तरी महाराष्ट्रातल्या निवडणूक कॉम्प्रोमाइज झाल्याबद्दल माझे अनेक मित्र पराभूत झाले, जे कधी पराभूतच झाले नव्हते, झाले नसते. त्यांना योग्य रीतीने या चक्रामध्ये फसवलं, या कटामध्ये अडकवलं आणि पराभूत करून टाकलं. निवडणूक आयोग चोर आहे, चोर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आज स्वप्न पायदळी तुडवलं गेलं आणि हे पुराव्यानिशी सिद्ध झालं.
सर, निवडणूक झाल्यानंतर आपण देखील आरोप केले होते आणि त्या आरोपाचे पुरावे
माझे आरोप रेकॉर्डवर आहेत.
आणि त्या आरोपाचे पुरावे आज राहुल गांधींनी सुद्धा सिद्ध करून दाखवले.
म्हणजे मी जो पुरावा देत होतो की 76 लाख मतं वाढली कशी, कधी वाढली, किती तारखेला वाढली, त्याचं फॉर्म 6 काय होता, त्यांची घरं कुठे आहेत, ती घरच सापडत नाहीत. आज ज्यांनी चिखली मतदारसंघामध्ये माझ्या मित्रांनी सर्वे केला, 6,000 माणसं त्या गावातच राहत नाहीत, जे मतदार यादीत आहेत. काय करणार? पण कोर्ट न्याय देत नाही, इलेक्शन कमिशन न्याय देत नाही, करायचं काय? आज राहुल गांधींनी आज पूर्ण तक्ता दिलाय तुमच्यासमोर, तक्ता, नाव Lalita Prasad AYCKF, बापाचा नाव AYCKF, DLHFI, अरे वा वा वा, ABCDEF, HIJKLMNB, house number 0, building number Shantaprasad. अरे ती बिल्डिंगच नाही त्या मतदारसंघात आणि माणसंच नाहीत ती. म्हणजे ती माणसं लखनौमध्ये सापडतायत, ती माणसं कर्नाटकात सापडतायत, तीच माणसं महाराष्ट्रात सापडतायत. म्हणजे हे बहुतेक ट्रेन घेऊनच फिरत होते की किती रे, एक 20,000ची ट्रेन केली, ती चालली कर्नाटकात, त्या 20,000नी कर्नाटकात मतदान केलं, चला महाराष्ट्रात, चला महाराष्ट्रात आलं मतदान, आता चला लखनौला, गेले लखनौला. काय मजाक करून टाकली आहे. हे सत्तेसाठी हपापलेली लोक कशी लोकशाही बरबाद करतात याची इतिहासात नोंद होईल, इतिहासात नोंद होईल. आणि याचा करता करविता त्यावेळेसचे इलेक्शन कमिशनर राजीव आहेत. महाराष्ट्रातलं पक्षांतर बंदी कायदा पायदळी तुडवत इथल्या पक्षांतर केलेल्या आमदारांना आपल्या पंखाखाली घेण्याचं काम इलेक्शन कमिशननी केलं होतं. नाहीतर कुठल्याही कायद्याने तो निर्णय ज्यावेळेस झाला तो चुकीचाच होता, तो पक्षांतर बंदी कायद्याखाली यायलाच हवा होता. पक्ष फोडून तुम्हाला सेपरेट पक्ष ठेवताच येत नाही, तुम्हाला पक्ष विलीनच करावा लागतो, हा कायदा सांगतो. आता भूषण गवई साहेब बोलतायत, माझी विनंती असेल, काय मला माहित नाही कंटेम्प्ट ऑफ कोर्ट वगैरे काय असतं, काय हरकत नाही कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झालं तरी, कारण का शेवटी आम्ही जगतो लोकशाहीसाठी, आमचा श्वास भारतीय लोकशाही आहे. भूषण गवई साहेबांना आव्हान असेल की साहेब बघा जरा डोळे उघडून, उघडा डोळ्या बघा नीट.
सर, दुबार मतदार होत आहे किंवा दुबार.
दुबार तिबार चौबार सगळं मतदान झालेलं आहे. दुबार नावं आहेत 11,000, खोटी नावं आहेत 40,000, सगळं आलं, यादीच दिली आहे.
सर, आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं सांगितलं आहे की बाईट देताना की जेव्हा लोकसभेला यांच्या बाजूने निकाल आला तेव्हा ते काही बोलले नाही, पण विधानसभेला आता यांच्या.
अहो हे लोकसभेतच उघडं केलं ना त्यांनी, त्यांनी विधानसभा काय हातच नाही घातला अजून. त्यांनी हे सांगितलं की हे सरकारच स्थापन केलं झालं नसतं, यांनी 60 जागा हेराफेरीमुळे मिळवल्या भारतात.
आणि ह्यांचं सरकार फक्त 25 जागांवर टिकलं, दिल्लीचं सरकार. आम्ही कुठे विधानसभेचं बोलतोय? तुम्ही लोकसभेमध्ये सरकारचे सीटा पाडल्या, सीटा जिंकवल्या आणि कसं केंद्रामध्ये सरकार स्थापन केलं त्याचं उदाहरण दिलं. त्यांनी पत्रकार परिषद व्यवस्थित बघितली नाही त्यांनी. आता तो काय आमचा दोष नाही ना.
फेर तपासणी या फेर मतदान या फेर निवडणूक, फेर निवडणूक, पुन्हा निवडणूक घेण्याचा मागणी कराल का?
अरे कसलं फेर मतदान आणि फेर मतदान काही करणार नाही. अरे कशाला पुन्हा निवडणूक, काही होणार नाही, काहीही होणार नाही.
ही निवडणूक झाली पाहिजे.
भारतीय जनता जोपर्यंत आता उठाव करत नाही तोपर्यंत तुमची लोकशाही तुमच्या हातात राहिलेलीच नाही. तुमची लोकशाही ही आता सत्ताधाऱ्यांची रखेल झाली आहे. रखेल, जे अण्णाभाऊ साठे 1947 साली म्हणाले होते ते. वाट लागली आहे लोकशाहीची, वाट.
तर राजू पाटील असेल, बाळासाहेब थोरात असेल, पूजा चव्हाण यांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे काय वाटतं एकंदरीत अशा दिग्गज लोकांना?
हे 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 ठरवून केलेलं आहे ना, ठरवून. 15-15% मतदान इथे इथे केलं जातं, 2-3 टक्क्याने माणसं हरतात हो. 3 टक्क्याचं शिफ्ट झालं की गेला माणूस डब्यात.
सर, हिंदी में जाना.